नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन Complete Education मध्ये तुमचे स्वागत आहे. Talathi, Vanrakshak आणि TCS पॅटर्नच्या सर्व परीक्षांसाठी Idioms and Phrases हा गेम चेंजर टॉपिक आहे. आज आपण इडियम्स बघणार आहोत, ज्यांचा English मिनिंग, Marathi meaning आणि लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक्स आपण शिकणार आहोत. चला सुरू करूया. पहिली इडियम आहे a bolt from the blue. English meaning an unexpected event. Marathi अर्थ अचानक आलेले संकट. ट्रिक: ब्लू म्हणजे निळे आकाश. निळ्या आकाशातून अचानक वीज म्हणजे बोल्ट पडली तर ते संकटच असते ना? म्हणून आकाशातून अचानक आलेले संकट. दुसरी आहे a bone of contention. English meaning cause of dispute. Marathi अर्थ भांडणाचे कारण. ट्रिक: दोन कुत्रे एकाच हाडासाठी भांडतात, बोन, म्हणजेच ते बोन त्यांच्या भांडणाचे मूळ आहे. नेक्स्ट आहे a hard nut to crack. English meaning a difficult problem. Marathi अर्थ सोडवायला कठीण समस्या. ट्रिक: सुपारी किंवा अक्रोड, नट फोडायला खूप ताकद लागते, कठीण असते. तसेच एखादे कठीण काम म्हणजे हार्ड नट. ही तर खूप सोपी आहे. A piece of cake. English meaning very easy task. Marathi अर्थ अतिशय सोपे काम. ट्रिक: केक खाणे किती सोपे असते? त्याला काही कष्ट लागतात का? नाही. म्हणून सोप्या कामाला पीस ऑफ केक म्हणतात. पाचवी आहे a white elephant. English meaning expensive but useless. Marathi अर्थ महागडी पण निरुपयोगी वस्तू. ट्रिक: पांढरा हत्ती पाळणे खूप महाग असते, पण त्याचा कामासाठी काहीच उपयोग नसतो, फक्त खर्च जास्त. पुढे बघा, apple of one's eye. English meaning very dear or loved one. Marathi अर्थ अत्यंत लाडका किंवा डोळ्याचा तारा. ट्रिक: डोळ्याच्या बुबुळाला जुन्या इंग्लिशमध्ये ॲपल म्हणायचे आणि डोळा किती नाजूक आणि प्रिय असतो, तसाच एखादा लाडका व्यक्ती. नेक्स्ट आहे at sixes and sevens. English meaning in disorder or confused. Marathi अर्थ अस्ताव्यस्त किंवा गोंधळलेला. ट्रिक: घड्याळात सहाचा आकडा खाली असतो, सातचा वर असतो. काटे इकडे तिकडे असतात, म्हणजेच सगळं अस्ताव्यस्त. At the 11th hour. English meaning at the last moment. Marathi अर्थ अगदी शेवटच्या क्षणी. ट्रिक: दिवसाचे तास 12 असतात. 12 वाजता वेळ संपते, मग 11वा तास म्हणजे अगदी शेवटची वेळ.
Beat around the bush. English meaning, avoid the main topic. Marathi अर्थ, मूळ मुद्दा सोडून बोलणे. ट्रिक: शिकारी लपलेल्या प्राण्याला मारण्याऐवजी आजूबाजूच्या झुडपाला मारत बसला आहे, म्हणजेच मूळ काम सोडून दुसरंच काहीतरी करतोय. 10वी आहे Bite the bullet. English meaning, face a difficult situation bravely. Marathi अर्थ, कठीण प्रसंगाला धैर्याने सामोरे जाणे. ट्रिक: जुने सैनिक वेदना सहन करण्यासाठी बंदुकीची गोळी चावायचे, म्हणजेच त्रास सहन करून पुढे जाणे. Blessing in disguise. English meaning, good outcome from a bad situation. Marathi अर्थ, संकटात सापडलेली संधी. ट्रिक: डिस्गाईज म्हणजे वेश बदललेला. एखादी चांगली गोष्ट, ब्लेसिंग, वाईट वेशात येते, पण नंतर फायदाच होतो. Break the ice. English meaning, to start a conversation. Marathi अर्थ, संभाषणाला सुरुवात करणे. ट्रिक: दोन अनोळखी माणसांमधील शांततेची भिंत, आईस, तोडून बोलायला सुरुवात करणे. पुढची आहे Burn the midnight oil. English meaning, work late into the night. Marathi अर्थ, रात्री उशिरापर्यंत काम किंवा अभ्यास करणे. ट्रिक: जुन्या काळी लाईट नव्हती, तेव्हा लोक रात्री दिव्यामध्ये तेल टाकून अभ्यास करायचे, म्हणून रात्री जागणे म्हणजे बर्न the oil. ही तर खूप फेमस आहे. By hook or by crook. English meaning, by any means. Marathi अर्थ, कोणत्याही मार्गाने, चांगल्या किंवा वाईट, काम करणे. ट्रिक: हुकने पकडा किंवा क्रुकने, पण काम झाले पाहिजे. साम दाम दंडभेद. 15वी, Call it a day. English meaning, stop working. Marathi अर्थ, काम थांबवणे. ट्रिक: ऑफिसमध्ये जेव्हा काम संपते तेव्हा म्हणतात, आजचा दिवस संपला, आता घरी जा. Cock and bull story. English meaning, a false story or a fable. Marathi अर्थ, बनावट गोष्ट किंवा थाप. ट्रिक: कोंबडा आणि बैल यांची कधी मैत्री होऊ शकते का? नाही. म्हणजे ही गोष्टच खोटी आहे. Cost an arm and a leg. English meaning, very expensive. Marathi अर्थ, खूप महागडे. ट्रिक: एखादी वस्तू घेण्यासाठी जर हात आणि पाय विकावे लागत असतील तर ती वस्तू किती महाग असेल? नेक्स्ट आहे Couch potato. English meaning, a lazy person watching TV. Marathi अर्थ, टीव्ही बघत लोळत पडलेला आळशी माणूस. ट्रिक: सोफ्यावर बटाट्यासारखा हालचाल न करता पडलेला माणूस. Cry over spilt milk. English meaning, regret in vain. Marathi अर्थ, व्यर्थ पश्चाताप करणे. ट्रिक: दूध सांडल्यावर रडून काय फायदा? ते परत भरता येत नाही. जे झाले ते झाले.
Cut corners. English meaning do something cheaply or badly. Marathi अर्थ खर्च वाचवण्यासाठी निकृष्ट काम करणे. ट्रिक: एखादा चौकोन कापताना कोपरे कापले तर काम लवकर होते, पण आकार बिघडतो, म्हणजेच शॉर्टकट मारणे. मित्रांनो, 20 शब्द झाले आहेत. जर ट्रिक्स आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, पुढे बघूया. Every cloud has a silver lining. English meaning hope in every bad situation. Marathi अर्थ प्रत्येक वाईट गोष्टीत काहीतरी चांगले असते. ट्रिक: काळ्या ढगांच्या कडेला नेहमी चंदेरी प्रकाश दिसतोच, म्हणजेच आशेचा किरण. Eye wash. English meaning deception. Marathi अर्थ फसवणूक किंवा धूळफेक. ट्रिक: सरळ अर्थ आहे डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे फसवणे. Fair weather friend. English meaning friend only in good times. Marathi अर्थ फक्त सुखात साथ देणारा मित्र. ट्रिक: जेव्हा हवामान चांगले असते, फेअर, तेव्हाच जो येतो आणि संकट आल्यावर पळून जातो. Fish out of the water. English meaning uncomfortable situation. Marathi अर्थ अस्वस्थ वाटणे. ट्रिक: माशाला पाण्याबाहेर काढल्यावर जसे तडफडायला होते, तसे अनकम्फर्टेबल वाटणे. Gift of the gab. English meaning talent for speaking. Marathi अर्थ बोलण्याची उत्तम कला. ट्रिक: गॅब म्हणजे बडबड, ज्याला देवाने बडबड करण्याची किंवा बोलण्याची देणगी दिली आहे. Hit the nail on the head. English meaning do or say exactly the right thing. Marathi अर्थ अगदी अचूक गोष्ट करणे. ट्रिक: खिळ्याच्या बरोबर डोक्यावर मारणे म्हणजे एकदम अचूक name. Hit the sack. English meaning go to sleep. Marathi अर्थ झोपायला जाणे. ट्रिक: सॅक म्हणजे पोते किंवा गादी. गादीवर अंग टाकणे म्हणजे झोपायला जाणे. In a nutshell. English meaning briefly or in short. Marathi अर्थ थोडक्यात किंवा सारांश. ट्रिक: नट किती छोटे असते, एवढ्या छोट्या जागेत माहिती सांगणे म्हणजे थोडक्यात सांगणे. Keep at arm's length. English meaning avoid being friendly. Marathi अर्थ सुरक्षित अंतर ठेवणे. ट्रिक: एखाद्याला हाताच्या अंतरावर, आर्म्स लेंथवर लांब ठेवणे, जास्त जवळ येऊ न देणे. Kill two birds with one stone. English meaning solve two problems at once. Marathi अर्थ एका दगडात दोन पक्षी मारणे. ट्रिक: हे तर मराठीत पण सेम आहे, एकाच उपायाने दोन कामे करणे.
Leave no stone unturned. English meaning try every possible course. Marathi अर्थ सर्व शक्य ते प्रयत्न करणे. ट्रिक: काहीतरी हरवल्यावर आपण रस्त्यातला प्रत्येक दगड उलटा करून पाहतो, म्हणजेच काहीच बाकी न ठेवणे. Let the cat out of the bag. English meaning reveal secret information. Marathi अर्थ गुपित उघड करणे. ट्रिक: पिशवीत लपवलेली मांजर बाहेर आली की सत्य समजते, भांडे फुटणे. Make ends meet. English meaning manage expenses. Marathi अर्थ कसाबसा उदरनिर्वाह करणे. ट्रिक: महिन्याची सुरुवात आणि शेवट जुळवणे, म्हणजेच पगार आणि खर्च यांचा मेळ घालणे. Miss the boat. English meaning miss an opportunity. Marathi अर्थ संधी गमावणे. ट्रिक: बोट निघून गेल्यावर काठावर उभे राहून काही फायदा नाही, वेळ निघून गेली आहे. On cloud nine. English meaning very happy. Marathi अर्थ खूप आनंदी असणे. ट्रिक: ढगांवर तरंगणे म्हणजेच सातवे आसमान, हवेत उडणे. Once in a blue moon. Very important. English meaning very rarely. Marathi अर्थ कधीतरी घडणारी दुर्मिळ गोष्ट. ट्रिक: निळा चंद्र रोज दिसतो का? नाही, तो खूप वर्षांतून एकदाच दिसतो. Pull someone's leg. English meaning tease or joke. Marathi अर्थ मस्करी करणे किंवा चेष्टा करणे. ट्रिक: कुणाचे तरी पाय ओढणे म्हणजे त्याची मस्करी किंवा चेष्टा करणे. तर मित्रांनो, हे होते परीक्षेला वारंवार विचारले जाणारे Idioms. या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर ट्रिक्स हव्या आहेत हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या व्हिडिओची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. जाता जाता व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या वन Complete Education चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.